नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी परत एक संधी केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक 6000 रुपये मिळत असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या माध्यमातून चालवली जात आहे. याच योजनेच्या धर्तीवरती राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आली. या योजनेमध्ये जे लाभार्थी पात्र असणार आहेत अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती 6000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत आणि PM किसान सन्मान निधी योजनेचे आतापर्यंत 16 हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. मित्रांनो, आता ही माहिती 31 मार्चपर्यंत तुम्हाला पूर्ण करायची आहे. जर तुम्ही 31 मार्चपर्यंत हा जर काम नाही केला तर एकतर तुम्हाला आतापर्यंत जे हप्ते मिळालेले नाही आहेत हे सर्व हप्ते तुमचे मुकणार आहेत आणि येणारा जो हप्ता आहे तो हप्तासुद्धा तुम्हाला मिळणार नाही. आता कोणतं काम तुम्हाला पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून माहिती देण्यात आली आहे, या ठिकाणी ती माहिती तुम्ही पाहू शकता. PM किसान योजनेपासून आत्तापर्यंत जे लाभार्थी KYC पूर्ण केलेले नाही आहेत, eKYC ज्या लाभार्थ्यांची पूर्ण झालेली नाही आहे अशा लाभार्थ्यांनी 31 मार्चपर्यंत eKYC करून घ्यायची आहे. 31 मार्चपर्यंत जर तुम्ही eKYC पूर्ण नाही केली तर तुम्हाला इथून पुढचे हप्ते आणि तुमचे मागं राहिलेले जे हप्ते आहेत ते हप्तेसुद्धा तुम्हाला मिळणार नाहीत. हे नक्की समजून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. अनेक लाभार्थी eKYC पासून वंचित आहेत. जर PM किसान योजनेला तुम्ही जर eKYC केली तर तुम्हाला नमो शेतकरीला सुद्धा eKYC करण्याची गरज नाही आहे. त्यासाठी PM किसान योजनेमध्ये जे लाभार्थी eKYC आत्तापर्यंत केलेले नाही आहेत अशाच लाभार्थ्यांनी eKYC करायची आहे. तुम्ही जर eKYC पूर्वी केलेली असेल तर तुम्हाला परत करण्याची गरज नाही आहे किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेला वेगळी eKYC नाही आहे. PM किसान योजनेला तुम्ही जर eKYC केली तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची eKYC पूर्ण होईल आणि PM किसान योजनेची सुद्धा eKYC पूर्ण होईल. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.